श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बुधवारी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्येचा दिवस हा आपण अशुभ जरी मानत असलो तरी सुद्धा अमावस्या तिथीला जर आपण काही उपाय केले, सेवा केला तर त्या शंभर टक्के फलदायी ठरत असतात. अमावस्येचा दिवस हा स्नान करणे, दान करणे यासाठी खूप प्रभावी आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलांसाठी या दिवशी काही उपाय करू शकतो. तर असाच एक म्हणजे असाच एक उपाय म्हणजे या दिवशी प्रत्येक आईने किंवा घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीने आपल्या घरातील मुलांवरून फक्त एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांच्या आयुष्यातील जी काही दुःख आहेत, संकटे आहेत, अडचणी आहेत तर ती नष्ट होतील आणि मुलांची प्रगती होईल. तर मग अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या तिथी ही मंगळवारी सुरू होत आहे आणि बुधवारी ती संपत आहे. तर उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या ही बुधवारी असणार आहे. त्यामुळे मुलांवरून आपल्याला जी वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ही सुद्धा आपल्याला बुधवारीच टाकायची आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना भरभरून यश मिळावं, आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी, संकटे, दुःख नष्ट व्हावी, त्यांना कधीही कोणत्या गोष्टीचा त्रास होऊ नये. कारण बऱ्याच वेळेला मुलांना नजर दोषांचा सामना करावा लागतो, नजरदोष निर्माण होत असतो आणि मग याच याचा त्यांना त्रास होत असतो. आपली लहान मुलं असतील तर ती किरकिरपणा करतात, हट्टीपणा करतात. मोठी मुलं असतील तर त्यांना हवे तसे ते यश मिळत नाही. त्यांच्या जीवनामध्ये सतत काही ना काही अडथळे, अडचणी, संकट येत असतात आणि म्हणूनच आपल्याला मुलांवरून एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. आता आपल्याला ही वस्तू जी ओवाळून टाकायची आहे तर हा उपाय कोणी करा करावा तर आई करू शकते, वडील करू शकतात, त्याचप्रमाणे घरातील कोणतीही मोठी व्यक्ती उपाय करू शकते. आपलं एक मूल असेल तर आपल्याला हा उपाय करता येतो, दोन मुले असतील तरी सुद्धा उपाय करू शकता, काही अडचण नाही. मुलगा असेल, मुलगी असेल तरी पण उपाय करू शकता. आणि लहान मुलांपासून ते अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांपर्यंत तसेच नोकरी करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. प्रत्येकासाठी आपल्याला जेव्हा हा उपाय करायचा आहे त्यावेळेला प्रत्येक मुलाला आपल्याला सेपरेट बसून सेपरेट साहित्य घेऊन आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दोन मुलं असतील तर दोन वेळा आपल्याला हा उपाय करावा लागणार आहे. व असं करू नका एकाच साहित्याने दोघांवरून ओवाळून घेतलं असं न करता प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळं जे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे तर ते वेगवेगळं घ्यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तर तो वेगवेगळा करायचा आहे. कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपण हा उपाय करू शकता, म्हणजे हा उपाय हा उपाय आपण जर केला तर मुलांच्या जीवनातील कोणत्या समस्या नष्ट होतात. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी सतत येत असतं आणि काही लोक जे आहेत तर त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल वाईट भावना असते. आपल्या मुलांचं तोंड देखील कौतुक केलं जातं, परंतु मनामध्ये वाईट भावना असल्यामुळे त्यामुळे त्या नजर दोष जी आहे तर ती आपल्या मुलाला लागत असते, ती निर्माण होत असते. तसेच मुलं शाळेत मुले जेव्हा शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात तर त्यावेळी सुद्धा कधी कधी त्यांना वाईट शक्तीचा त्रास होत असतो. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच तिन्ही सांजेला करायचा आहे. साडे सहा ते साडे नऊ पर्यंत या वेळेमध्ये शक्यतो जास्तीत जास्त उपाय करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना काही कारणानिमित्त नाहीच शक्य झालं त्या वेळेमध्ये तर मग तुम्ही रात्री झोपण्या अगोदर कधीही हा उपाय करू शकता. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या मुलांच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतात. कधी कधी या समस्या शैक्षणिक असू शकतात, म्हणजे आपल्या मुलांना अभ्यासामध्ये मार्क्स मिळत नाही, त्यांची शैक्षणिक प्रगती होत नाही. बऱ्याच वेळेला मुलं मुलं खूप अभ्यास करतात परंतु त्यांची स्मरणशक्ती कमजोर पडते, वाचलेलं त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही, ऐन परीक्षेच्या वेळी त्यांना पेपरमध्ये लिहिताना आठवत नाही. स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर असल्यामुळे पेपरमध्ये जेव्हा लिहिता येत नाही त्यावेळेला सुद्धा नजर दोष जो आहे तर ती असू शकते. त्याच बरोबर त्यांच्या जीवनामध्ये कधी कधी नोकरी संबंधी काही समस्या असू शकतात. आपली मुलं जर नोकरी शोधत आहेत तर मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी करत आहे परंतु त्या नोकरीमध्ये त्यांचं मन लागत नाही, त्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही किंवा कधी कधी मुले सतत आजारी पडत आहे. लहान मुले असतील तर ती खूप किरकिरपणा करतात, हट्टीपणा करतात, आपली मुलं व्यसनांच्या आहारी जाऊ शकतात किंवा वाईट नाद मुलांना लागलेले असतात. तर अशा कोणत्याही जरी समस्या असतील तरी सुद्धा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे त्यांच्या जीवनामध्ये येणारी संकट, दुःख, विघ्न जे आहेत तर ती नष्ट होतात. फक्त आपण ज्यावेळी उपाय करतो त्यावेळेला एकदाच उपाय केला आणि लगेच फरक पडला असं तर होत नाही, तर आपल्याला उपायांमध्ये सातत्य जे आहे तर ते ठेवायचं आहे. प्रत्येक उपाय हा ठराविक तिथीला जर आपण केला तर त्याचं आपल्याला निश्चितपणे फळ जे आहे तर ते मिळत असतं. आता हा उपाय करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरातील देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे, तुळशी मातेजवळ दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या मुलांसाठी उपाय करायचा आहे तर त्या मुलांना स्वच्छ हातपाय धुव धुवायला लावायचे आहे आणि नंतर आपल्याला एका आसनावरती पाटावरती पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि चुकूनही दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसवायचं नाही, कारण आपलं आपल्याला तोंड जे आहे तर ते करायचं नाही. पूर्व किंवा पश्चिम तर या दोन दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मुलांना मुलांवरून काही वस्तू ज्या आहेत तर त्या ओवाळून घ्यायच्या आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारे वस्तू बघणार आहोत. दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही या उपायासाठी घेतली तरी सुद्धा चालेल. आता पहिला जो उपाय आहे तर यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लाल लाल कलरच्या वाळलेल्या पाच मिरच्या ज्या आहेत तर त्या अखंड देठासहित घ्यायच्या आहे. तुटलेल्या मिरच्या घेऊ नका, देठ नसलेल्या मिरच्या घेऊ नका. त्यानंतर मिठाचे खडे आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर थोडीशी पाच सात दाणे मोहरीचे घ्यायचे आहे. पिवळी मोहरी असेल पिवळी मोहरी घ्या, काळी मोहरी असेल काळी मोहरी घ्या आणि हे साहित्य आपल्या मुलांवरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेत असताना काटा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो तर त्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आपल्याला हे साहित्य मुलांवरून ओवाळून घ्यायचं आहे. किती वेळा ओवाळावं तर सात वेळा आपल्याला हे ओवाळून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते पायापर्यंत आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर मीठ मिरचीने आपल्याला आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती काढायची आहे. यानंतर हे साहित्य आपल्याला अग्नीमध्ये टाकायचं आहे. आपल्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये आपल्याला अगोदर अग्नी प्रज्वलित करायचा आहे. चूल नसेल तर अगदी एखाद्या भांड्यामध्ये आपण कागद वगैरे पे सुद्धा पेटवू शकता आणि त्यामध्ये हे साहित्य जे आहे तर ते टाकू शकता. आपण हे साहित्य मुलांवरून ओवाळतो त्यावेळेला आपल्याला काहीही बोलायचं नाही आणि जेव्हा हे साहित्य आपण अग्नीमध्ये टाकतो त्यानंतर मुलाला उठायला सांगायचं आहे. तर अशा प्रकारे एका मुलाचा उपाय करून झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला आपल्याला बसवाय बसून घ्यायचा आहे. हा उपाय परत करायचा आहे. जर अग्नी पेटवणं शक्यच नसेल तर मीठ आणि मोहरी घ्यायची आहे. अशाच प्रकारे मुलांवरून ओवाळून घ्यायची आणि ते आपल्याला खरकट्या पाण्यामध्ये, बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये आपल्याला ते फ्लश करायचं आहे. यामुळे सर्व प्रकारची नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा जी आहे तर ती नष्ट होत असते. आता हे सुद्धा जर आपल्याला शक्य झालंच नाही तर मग आपल्याला काय करायचं, मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि हे तांदूळ आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचे आहे. आपल्या मुलांवरून ते तीन वेळा सात वेळा ओवाळून घ्यायचे आणि काहीही न बोलता घरापासून आपल्याला थोडंसं लांब जायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली आपल्याला हे तांदूळ टाकून द्यायचे आहे. ते कुणाच्याही फक्त अंगावर पडणार नाही किंवा कुणाला आपल्यापासून काही त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा कुणाच्या पायाखाली येणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण यामध्ये सर्व प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती शोषली गेलेली असते. आपण केलेला उपायांचा इतरांना त्रास होणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपण हे तांदूळ बाहेर घेऊन जातो आणि टाकतो आणि परत घरी येतो त्यावेळी आपल्या मागे वळून आपल्याला मागे वळून बघायचं नाही. घरामध्ये जाताना मात्र आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. परत घरी आल्यानंतर देवी देवतांना नमस्कार करायचा आहे आणि देवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यातील जी काही संकटे आहे, विघ्न आहे तर ती दूर होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला उपाय करायचा आहे आणि नंतर आपण आपल्या घरामध्ये आपली जी काही नित्यकर्म आहेत तर ती करू शकता. तर अशा प्रकारे दोन्हीपैकी कोणताही जो एक उपाय तुम्हाला शक्य वाटेल, जो सोपा वाटेल तो उपाय तुम्ही बुधवारी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करून बघा. उपाय करताना फक्त आपण ज्यावेळी उपाय करतो तर तो इतरांना सांगायचा नाही की किंवा कोणी आपल्याला म्हणजेच काय तर रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून आपण उपाय करत असताना आपल्याला काळजीपूर्वक करायचे आहे आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने उपाय करायचे आहे, तरच आपल्याला त्या सेवेचा, उपायांचा लाभ जो आहे तर तो होत असतो. उपाय तुम्ही तसे नंतर सांगू शकता, पण परंतु ज्यावेळी तुम्ही उपाय करता तर त्यावेळी दुसऱ्यांना सांगायचं नसतं की मी हा उपाय याच्यासाठी करत आहे. ज्यावेळी तुमचा उपाय करून तुम्ही सक्सेस होता, तुमची इच्छा पुरी होते, त्यावेळी त्यानंतर तुम्ही दुसऱ्यांना तो उपाय सांगू शकता. परंतु अगोदर किंवा करताना तुम्हाला मध्येच बडबड करायची नाही, बोलायचं नाही, उपाय शांतपणे करायचा आहे आणि नंतर तुम्ही इतरांना शेअर करू शकता, सांगू शकता, काही अडचण नाही. फक्त करत असताना इतरांशी आपल्याला बोलायचं नाही. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा, जो उपाय सोपा वाटेल तो आवर्जून करा. फक्त साहित्य दोन मुलं असतील तर दोन ठिकाणी तुम्हाला साहित्य घ्यायचं आहे. एकच साहित्य प्रत्येक मुलांसाठी तुम्ही वापरू नका. तुम्ही दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तेव्हा तितक्या मुलांसाठी उपाय करू शकता, काही अडचण नाही. फक्त ज्या वस्तू आहेत तर त्या वेगवेगळ्या घ्या.
तर सांगितल्याप्रमाणे सो बुधवारी आवर्जून उपाय करून बघा. उपायांचा सेवेचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. मनापासून सेवा करा, सेवेकरी घडवत राहा. कमेंट बॉक्समध्ये आवर्जून श्री स्वामी समर्थ लिहित जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.